महानगरपालिका सोलापूर अतिरिक्त आयुक्त माननीय संदीप कारंजे साहेब यांना नीलमनगर जवळ गुरुदेव नगर येथील नागरिक ओपन गटारी आणि बोर बंद पडलेले आहेत, त्यामुळे इथले नागरिक त्रस्त आहेत. या संदर्भात आज समस्याचे निवारण करण्यासाठी तक्रारी निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित नागरिक निवासी उपस्थित नागरिक निवास बंदगी आणि विनोद तिरमल तसेच कुमार अडकी मामा आणि श्रीनिवास बेत मामा आणि समाजसेवक व Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी असे सर्वांनी मिळून या संदर्भात तक्रारी निवेदन देण्यात आले आणि अतिरिक्त आयुक्त माननीय संदीप कारंजे साहेब यांनी काम करण्याचे आश्वासन दिले. यावेळी संपूर्ण समस्या सोडवण्यात येईल आणि लवकरात लवकर तुमचे काम होईल असे आश्वासन त्यांच्याकडून देण्यात आले. समस्त गुरुदेव नगरच्या नागरिकांच्या सह्या असलेले शंभर ते दीडशे सह्या असलेले व तसेच समाजसेवा ही ईश्वरसेवा या संस्थेकडून मल्लय्या स्वामी यांनी संपूर्ण पाठपुरावा केला. लवकरात लवकर समस्या सुटावी यासाठी Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी सर्व पाठपुरावा केलेले आहेत. महानगरपालिका माननीय अतिरिक्त आयुक्त माननीय संदीप कारंजे साहेब यांच्याकडून संपूर्ण काम करण्याचे आश्वासन देण्यात आले. Satyavijay News Mallayya Swami.
पालिकाला आम्ही निवेदन देत आहे. आमचा गुरुदेवीनगर एम I D सीमध्ये गटरचा ओपन गटर आहे म्हणून आम्हाला असल्यामुळं लई त्रास व्हायला लागला आहे.
गुरुदेव असल्यामुळं
त्याच्यामुळं आम्ही एक निवेदन देत आहे, आमचं गटरचं काय तर तुम्ही सुविधा करून मिळावं.
सुविधा आणि त्यात बोर पण
आम आम त्याचमध्ये बोर पण बंद पडलेले आहेत समधीकडं. समजा बोरे समजा पूर्ण नालामुळं समजा गटरचं समजा प्रॉब्लेम आहे आमचं लई.
बोर बंद
बोर बंद पडलेला आहे, त्याच्यामुळं आम्ही निवेदन देत आहे तर महापालिकामध्ये आमचं काय कारवाई करावं लागतं त्याच्यात
एवढंच नि एवढंच निवेदन करतो.
विनंती आहे.
हां.
महानगरपालिका आयुक्त मॅडम यांना आम्ही निवेदन देत आहे, यांनी आमच्याकडं लक्ष द्यावं यापुढे विनंती आहे.
लक्ष द्यावं हे हे विनंती आहे.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.